सर्व विद्यार्थी मित्रांना, सर्व पालकांना तसेच शिक्षक मित्रांना नमस्कार. मित्रांनो, या लाईव्ह क्लासमध्ये आपण बघणार आहोत रुपये आणि पैसे यांची जी बेरीज आणि वजाबाकी तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये, वेगवेगळ्या शाब्दिक उदाहरणामध्ये तुम्हाला करावी लागते. वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारची बेरीज आणि वजाबाकी करावी लागते. आणि ही अशी बेरीज वजाबाकी करत असताना मित्रांनो तुमची बेरीज आणि वजाबाकी 100% चुकते असाच नेहमीचा अनुभव आहे. त्यामुळे मित्रांनो आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण ही बेरीज कशी करायची, बेरीज करत असताना कोणती काळजी घ्यायची मित्रांनो, याच्याबद्दल आज आपण डीपमध्ये या गोष्टी समजून घेणार आहोत आणि याचा सराव देखील करणार आहोत. मित्रांनो हा क्लास थोडासा मोठा होणार आहे, म्हणजे जवळपास एक 30 मिनिटाचा हा क्लास होईल. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत या क्लासमध्ये राहायचंय. फक्त अर्ध्या तासाचा क्लास होणार आहे मित्रांनो, ओके. आणि या अर्ध्या तासामध्ये आपण खूप वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. चला तर मग या ठिकाणी आपण काय करूया, आपण आता बेरीज आणि वजाबाकी कशी करायची हे आता आपण बघूया. चला मित्रांनो, बेरजेमध्ये आपण दोन प्रकारच्या बेरीज बघणार आहोत मित्रांनो. प्रकार पहिला बेरजेचा आणि प्रकार दोन, म्हणजे बेरजेमध्ये दोन प्रकार बघणार आहोत मित्रांनो आणि वजाबाकीमध्ये देखील आपण दोन प्रकार बघणार आहोत. आणि त्यानंतर बेरीज वजाबाकीचे दोन्ही प्रकार बघून झाल्यानंतर मित्रांनो आपण त्यानंतर परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत आतापर्यंत आणि विचारले जातात असे प्रश्न आपण त्याचा सराव देखील याच लाईव्ह क्लासमध्ये आपण करणार आहोत. म्हणजे तुमचं चलन, रुपये आणि पैसे यावर आधारित येणारे जेवढे काही प्रश्न असतील मित्रांनो, कुठलाही प्रश्न तुमचा या ठिकाणी चुकणार नाहीये. तर चला जास्त वेळ न घालवता पहिला प्रकार आपण बघूया बेरजेचा. उदाहरण घेऊया मित्रांनो, प्रत्येक गोष्टीसाठी आपण उदाहरण घेणार आहोत मित्रांनो. चला 2 रुपये 20 पैसे आणि मित्रांनो 7 रुपये 60 पैसे यांची आपल्याला बेरीज करायची आहे. आणि ही बेरीज जर तुम्हाला येत असेल मित्रांनो तर काय करायचे, तुम्ही मला कमेंटमध्ये या बेरजेचं उत्तर सांगायचे. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बेरीज जर येत असेल ना तर तुम्ही मला उत्तर सांगायचं या बेरजेचं. चला येते की तुम्हाला बेरीज येते का सांगा. चला या बेरजेचं उत्तर तुम्ही मला सांगायचं मित्रांनो. किती उत्तर येईल सांगा. Okay, good job. बऱ्याच जणांचं उत्तर मित्रांनो बरोबर आलं. आता काय करायचं, एक गोष्ट लक्षात घ्या, खूप खूप महत्वाची गोष्ट मित्रांनो. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आहे ना मित्रांनो बेरीज करत असताना रुपये आणि पैसे यांची बेरीज करत असताना तुम्हाला पैसे आणि पैसे, पैसे पैशाची बेरीज करायची आणि रुपया रुपयाची बेरीज करायची. ओके मित्रांनो, चला पहिली बेरीज आपण करूया. म्हणजे तुम्हाला अजून पुढचे उदाहरण तुम्हाला थोडं अजून जास्त सोडवता येतील फास्टली. बघा मित्रांनो, इथे ना दोन आपल्याला उभे कॉलम करायचे, म्हणजे दोन उभ्या रांगा करायच्या तुम्हाला. एक रांग असणार आहे मित्रांनो पैशाची आणि एक रांग असणार आहे मित्रांनो रुपयाची. आता इथे जे 2 रुपये आणि 20 पैसे आहेत ना मित्रांनो, तर रुपयाच्या याच्यामध्ये 2 रुपये लिहायचे आणि पैसेमध्ये पैसे लिहायचे मित्रांनो. चला या ठिकाणी 2 रुपये 20 पैसे आपण लिहून घेतलेत. लक्षात आलं तुमच्या? रुपये हे रुपयेमध्येच लिहायचेत आणि पैसे मित्रांनो हे पैसेमध्येच लिहायचेत. ओके, चला आता मित्रांनो पुढची रक्कम आपण लिहून घेऊया. 7 रुपये 60 पैसे. तर 7 रुपये मधले 7 रुपये 60 पैसे मधले 7 हे रुपयेमध्ये लिहिणार तुम्ही आणि 60 पैसे हे पैसेमध्ये लिहिणार. चला आता बेरीज करायची आहे मित्रांनो. हा पहिला प्रकार का म्हणतोय मी तुम्हाला ते पुढे लक्षात येईल मित्रांनो. चला बेरीज करूया सरळ सरळ, फक्त आणि फक्त पैशा पैशाची बेरीज करायची, रुपया रुपयाची बेरीज करायची मित्रांनो. चला तुम्हाला सर्वांना माहिती आहे तोंडी बेरीज तुम्हाला येते प्रत्येकाला. 20 पैसे आणि 60 पैसे किती उत्तर येते मित्रांनो? 80 पैसे, बरोबर. आता इकडे मित्रांनो रुपये आहेत, 2 रुपये आणि 7 रुपये यांची बेरीज करायची. 2 आणि 7 किती होतात मित्रांनो? 9 रुपये होतात. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 2 रुपये 20 पैसे, 7 रुपये 60 पैसे यांची बेरीज आली मित्रांनो 9 रुपये 80 पैसे. आता तुम्हाला मित्रांनो ही जी रक्कम आहे, ओके, तर ही रक्कम तुम्हाला लिहायची मित्रांनो दशांश अपूर्णांकामध्ये. लिहिता येईल का सांगा? Okay, well done, good job. बऱ्याच जणांनी लिहून देखील दाखवलेले मला. 9 रुपये 80 पैसे ही जी रक्कम आहे ना दशांश अपूर्णांक तुम्ही लिहून दाखवली, गुड जॉब. चला मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता, ओके नाही? बघा अशा प्रकारे, व्हेरी गुड. चला गुड जॉब, तुमचं उत्तर अगदी बरोबर आलंय. आता पुढचा प्रश्न घेऊ मित्रांनो. चला 8 रुपये 9 पैसे आणि मित्रांनो 12 रुपये 5 पैसे यांची तुम्हाला बेरीज करायची. 8 रुपये 9 पैसे आणि 12 रुपये 5 पैसे यांची तुम्हाला बेरीज करायची. प्रत्येक प्रश्न आपण मुद्दामून वेगळा घेणार आहे मित्रांनो. या Vidya_ईक्लास_अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपण स्पेशालिटी आपली की या ठिकाणी प्रत्येक प्रश्न आपण हा मुद्दामून आपण वेगळा घेतो, म्हणजे तुमचं प्रत्येक प्रश्नाची वेगवेगळ्या प्रश्नाची तुमची तयारी झाली पाहिजे. शक्यतोवर त्याच त्याच प्रकारचे प्रश्न न घेता प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या प्रकारचा या ठिकाणी घेतला जातो. चला मित्रांनो सांगा मला उत्तर सांगा तुमचं काय आहे तर कमेंट करून सांगा मला. चला उत्तर सांगा. Okay, good job. आता मित्रांनो चला मांडणी करून घेऊ आपण. बेरजेची मांडणी करायची, बेरीज करायची आपल्याला. बेरीज असेल तर बेरजेची मांडणी करायची, वजाबाकी असेल तर वजाबाकीची मांडणी करायची. चला मित्रांनो 8 रुपये 9 पैसे आणि 12 रुपये 5 पैसे लिहून घ्यायचे. मित्रांनो तुम्हाला मागच्या क्लासमध्ये मी सांगितलं होतं की जर तुम्हाला 9 पैसे लिहायचे असतील तर फक्त 9 लिहिता येतील का मित्रांनो? लिहिता येणार नाहीत. त्याच्या अगोदर तुम्हाला एक शून्य द्यावा लागेल, म्हणजे हे होतील 9 पैसे. आणि 9च्या नंतर शून्य दिला मित्रांनो तर काय होतील? हे 90 पैसे होतील. असं लिहिणं चुकीचं आहे, ठीक आहे. तर 9 पैसे कसे लिहायचे मित्रांनो? तर 0 9 असं लिहायचं.
मित्रांनो तसंच 12 रुपये 5 पैसे मध्ये तसंच आहे. 12 रुपये हे रुपयामध्ये लिहून घ्यायचे आणि 5 पैसे कसे लिहिणार मित्रांनो तुम्ही? 5 पैसे तुम्हाला कसे लिहायचे असतात तर 0 आणि 5 असे लिहावे लागतात. मित्रांनो पैसेमध्ये 2 अंकी तो संख्या तुम्हाला लिहावी लागते. ओके, आता इथपर्यंत क्लिअर आहे. आता तुम्हाला काही अडचण येणार नाही बेरीज करण्यासाठी. मित्रांनो चला 9 पैसे आणि 5 पैसे होतात मित्रांनो या ठिकाणी 14 पैसे. 8 रुपये आणि 12 रुपये यांची बेरीज सर्वांना येते. तुम्ही खूप हुशार हुशार विद्यार्थी आहात मित्रांनो. उत्तर आलं आपल्या ठिकाणी 20 रुपये 14 पैसे. काय उत्तर आलं विद्यार्थी मित्रांनो आपलं? 20 रुपये 14 पैसे. आता 20 रुपये 14 पैसे मित्रांनो हे आपल्याला लिहायचे त्या ठिकाणी दशांश अपूर्णांकामध्ये. ही रक्कम आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये लिहायची. लिहिली तरी चालते, नाही लिहिली तरी चालते, तसं काही प्रॉब्लेम नाही. पण आपण प्रत्येक गोष्टीची आपल्याला प्रॅक्टिस करायची. चला 20 रुपये 14 पैसे म्हणजे 20.14 रुपये. समजलं मित्रांनो? बेरीज आपण कशी केली, ह्या दोन्ही प्रकारच्या बेरीज आपण ज्या दोन बेरीज केल्या, ती 2 ते 3 बेरीज केल्या आपण मित्रांनो, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या केल्या. आता प्रकार बघायचा बेरीजचाच, आपल्याला बेरीजच शिकायची आपल्याला, पण बेरीजचा दुसरा प्रकार शिकायचा आहे मित्रांनो. आता खूप तुम्हाला काळजीपूर्वक बघावी लागेल अशा प्रकारची बेरीज कशी करतात. खूप वेगळी बेरीज आहे मित्रांनो. हा बेरजेचा दुसरा प्रकार आहे. रुपये आणि पैसे यांची बेरीज करत असताना बेरीज कशी करायची, दुसरा प्रकार अत्यंत महत्वाचा आहे. चला मित्रांनो आता तुम्हाला बेरीज करायची आणि उत्तर सांगायचं. चला बघूया किती जणांना या बेरजेचं उत्तर येते. तर मांडणी करूया मित्रांनो. 5 रुपये 95 पैसे मधले 5 रुपये 5 हे रुपयामध्ये लिहिणार आणि 95 हे पैसेमध्ये लिहिणार, बरोबर. 15 रुपये 75 पैसे मध्ये मित्रांनो हे आपण 15 रुपये आणि 75 हे पैसेमध्ये आपण लिहिणार आहे मित्रांनो. चला आता बेरीज करून मला सांगायचे तुम्ही किती बेरीज येईल, कमेंट करून सांगा. चला चला सांगा, उत्तर सांगा मित्रांनो, या बेरजेचं उत्तर सांगायचं तुम्ही मला. बघूया किती जणांचं उत्तर बरोबर येणार आहे, मला बघायचं मित्रांनो. तुमचं उत्तर बरोबर येते की चुकते मला बघायचं. Okay, very good job. काही जणांचं उत्तर मित्रांनो अगदी बरोबर आलंय, काही जणांनी प्रयत्न खूप चांगला केलेला आहे. ओके ओके, चला चला, गुड जॉब गुड जॉब. मित्रांनो हा जो प्रकार आहे ना, हा प्रकार थोडा वेगळा आहे. का वेगळा आहे हे तुम्हाला कळेल आता.
चला करूया, बेरीज करूया मित्रांनो. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, आपण बेरीज करत असताना काय करतो मित्रांनो, पैसे आणि पैशाची बेरीज करतो, रुपये आणि रुपयांची बेरीज करतो आपण. चला इथे पण तसंच करूया आपण. मित्रांनो मला सांगा, 95 पैसे आणि 75 पैसे यांची बेरीज किती होईल? चला एक काम करा ना, अगदी काही गोष्टी सोप्या करायच्या मित्रांनो, सोप्या करायच्या. 75 मधलं 5 इथे 95 मध्ये जर आपण दिला तर मित्रांनो 100 होतात, 100 आणि 70, 170 पैसे होतात मित्रांनो. यांची बेरीज किती होते मित्रांनो? 170 पैसे बेरीज होते. आता तुम्ही म्हणणार की सर 170 बेरीज आली, पण तुम्ही ही बेरीज इथे खाली का बरं लिहिली नाही? मित्रांनो तुम्हाला कळाले का बेरीज मी अशी खाली का बरं लिहिली नाही? मित्रांनो याचं कारण असं आहे की जर पैशामध्ये जर येणाऱ्या पैशाची बेरीज मित्रांनो जर 3 अंकी आली, ओके लक्षात घ्या, कायमस्वरूपी लक्षात ठेवा, जर येणारी बेरीज जर 3 अंकी आली मित्रांनो तर ती बेरीज काय करायचं, इथे डायरेक्ट लिहायची नाही. त्याच्यामध्ये 3 अंकी आली म्हणजे याचा अर्थ असा होतो की 100 पैसे आणि त्याच्यापेक्षा जास्त पैसे तयार झालेत आपल्याकडे. मित्रांनो आता 170 मध्ये 100 पैसे जे आहेत त्याचा आपण 1 रुपया तयार करायचा आहे आणि राहिलेले 70 पैसे आपण इथे ठेवून द्यायचे. कळालं का तुम्हाला? हा दुसरा प्रकार का बरं वेगळा तुम्हाला कळालं का? चला मित्रांनो आता रूपांतर करून आपल्याला काय करायचं, 170 पैशाची बेरीज आली ना तर 170 मधले 70 पैसे आपण खाली ठेवू आणि 100 पैशाचा 1 रुपया तयार करूया आपण आणि तो तयार केलेला 1 रुपया इथे रुपयाच्या कॉलम मध्ये आपल्याला इथे लिहायचा आहे. ओके, 170 मधल्या 100 पैशाचा, 170 पैशामधल्या 100 पैशाचा 1 रुपया तयार केला, तो मित्रांनो आपण इथे ठेवलेला आहे 1 रुपया 1 रुपयाच्या कॉलम मध्ये आणि राहिलेले 70 पैसे आपल्या इथे खाली ठेवायचे आता. ओके चला आता बेरीज करू मित्रांनो रुपया रुपयाची. ओके मित्रांनो हा 1 रुपया, 5 रुपये आणि 15 रुपये किती झाले मित्रांनो? अशा प्रकारे झाले मित्रांनो 1 रुपया 21 रुपये, सॉरी 21 रुपये. ओके 21 रुपये 70 पैसे किती आली बेरीज मित्रांनो? तुमच्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी ही बेरीज अगदी बरोबर केलेली आहे. 21 रुपये 70 पैसे हे आपल्याला दशांश पूर्णांकामध्ये कशा प्रकारे लिहिता येईल मित्रांनो? तर हे आपल्याला अशा प्रकारे लिहिता येईल. 70 हे पैशामध्ये, 21 हे रुपयामध्ये, म्हणजे 21 रुपये 70 पैसे, 21.70. ओके चला समजलंय. आता ही बेरीज कशी केली हे जर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो तर अशाच प्रकारची आणखी वेगळी बेरीज आपण करूया. चला बेरजेची मांडणी करतोय, अशा प्रकारे मांडणी तुम्हाला करता यायलाच पाहिजे.
Okay, good job, very good job. चला चला, काही विद्यार्थी मित्रांनी उत्तर अगदी कमी वेळात दिले आणि अगदी अचूक उत्तर आलंय. चला गुड जॉब मित्रांनो, गुड जॉब. तुम्ही खूपच हुशार आणि टॅलेंटेड विद्यार्थी आहात. मित्रांनो दशांश चिन्ह द्यायचंय, दशांश चिन्ह द्यायचंय, दशांश चिन्ह द्यायचंय, दशांश चिन्ह द्यायला विसरायचं नाहीये. एक तर दशांश चिन्ह देऊन मला उत्तर द्या किंवा रुपये आणि पैसे असं उत्तर सांगा. ठीक आहे, चला बेरीज करूया. चला मित्रांनो पैशा पैशाची बेरीज करू. 50 पैसे आणि 50 पैसे यांची बेरीज किती होते मित्रांनो? 100 पैसे होते, म्हणजे 3 अंकी बेरीज आली. पैशामध्ये जर 3 अंकी बेरीज आली तर मित्रांनो त्याचं रूपांतर करावं लागतं. त्याच्यापासून आपल्याला जेवढे रुपये बनवता येतील तेवढे रुपये बनवायचे आणि जे जे बनवता येत नाहीत ते जशाल तसे ठेवायचे. मित्रांनो चला 100 पैसे या ठिकाणी उत्तर आलंय. मित्रांनो 100 पैशाचं तुम्हाला माहिती आहे, 100 पैसे म्हणजे 1 रुपया. मग ह्या पूर्णाला पूर्ण 100 पैशाचं आपल्याला काय करायचं मित्रांनो, 1 रुपया तयार करायचा आहे. तो 1 रुपया इथे रुपयाच्या कॉलममध्ये ठेवून द्यायचा आहे. ठेवलेला मित्रांनो मी तो. चला बेरीज आता या ठिकाणी मग किती पैसे शिल्लक राहतील इथे? इथे काहीच पैसे शिल्लक राहणार नाही. 100 पैकी 100 पैशाचा आपण काय केलं, 1 रुपया तयार केलेला आहे. चला बेरीज करूया. इकडे आता पैशामध्ये 0 0 पैसे बेरीज आलेली. इथे मित्रांनो बेरीज करूया, 2 3 आणि 2 5 आणि 1 मित्रांनो 6. इथे उत्तर आले मित्रांनो 6 रुपये 00 पैसे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला उत्तर तुम्ही बऱ्याच जणांनी उत्तर मला असं दिलंय बरोबर, 600 600 असं उत्तर दिलं मित्रांनो. 600 हे उत्तर चुकीचं आहे. तुम्हाला एक तर उत्तर असं सांगावं लागेल, कसं, 6 रुपये, ओके, 6 रुपये आणि 00 पैसे असं तुम्हाला उत्तर सांगावं लागेल, किंवा तुम्हाला दशांश अपूर्णांकामध्ये उत्तर सांगावं लागेल अशा प्रकारे. असं तुम्हाला दशांश अपूर्णांकामध्ये उत्तर सांगावं लागेल. एकतर 6.00 असं सांगावं लागेल, हे बरोबर आहे. नुसतं तुम्ही 600 हे जे उत्तर दिले मित्रांनो ते उत्तर चुकीचं आहे. ओके, चलो समजलं मित्रांनो तुम्हाला बेरीज आणि बेरजेचा प्रकार पहिला प्रकार बेरजेचा आणि दुसरा प्रकार, दोन्ही प्रकार तुम्हाला समजलेत का मला सांगा. क्लिअर झाले का दोन्ही प्रकार? हे जर दोन्ही प्रकार तुम्हाला क्लिअर झाले असतील बेरजेचे, आता आपण वजाबाकी शिकू मित्रांनो कशी करायची. तर पहिला प्रकार वजाबाकीचा पहिला प्रकार बघायचा आपल्याला. जसं आपण बेरजेचा पहिला प्रकार आणि दुसरा प्रकार बघितला तसं आपण वजाबाकीचा देखील प्रकार 1 आणि प्रकार 2 बघणार आहोत.
चला वजाबाकी करायची मित्रांनो. जसं आपण बेरजेची मांडणी केली ना मगाशी, तशीच आपल्याला वजाबाकीची मांडणी करायची. 8 रुपये 85 पैशामधून तुम्हाला 7 रुपये 12 पैसे कमी करायचे. इथे देखील तेच करायचं मित्रांनो, पैशामधून पैसे कमी करायचे आणि रुपयामधून रुपये कमी करायचे. चला मांडणी करून घेऊ रुपये आणि पैशाची. 8 रुपये 85 पैसे आणि मित्रांनो 7 रुपये 12 पैसे. वजाबाकी करूया. चला सरळ सरळ वजाबाकी करायची. इथे तुम्हाला 85 पैशामधून 12 पैसे तुम्हाला कमी करायचे. चला 85 मधून जर 12 पैसे जर कमी केले, 85 पैशामधून 12 पैसे जर कमी केले मित्रांनो, तर उत्तर आहे त्या ठिकाणी 73 पैसे, 73 पैसे. 85 पैसे मायनस 12 पैसे is equal to 73 पैसे. आता मित्रांनो इथे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला इथे मित्रांनो आता रुपयामधून रुपये कमी करायचे. 8 रुपयामधून तुम्हाला 7 रुपये कमी करायचे. मित्रांनो किती रुपये उरतील, तर या ठिकाणी 1 रुपया उरणार आहे. म्हणजे उत्तर आलं मित्रांनो, जर 8 रुपये 85 पैशामधून 7 रुपये 12 पैसे जर आपण कमी केले तर मित्रांनो उत्तर येते या ठिकाणी 1 रुपया 73 पैसे, 1 रुपीज अँड 73 पैसा. आता हेच तुम्हाला दशांश पूर्णांकामध्ये लिहिता येईल मित्रांनो. रुपयामध्ये रुपये लिहायचे आणि पैसेमध्ये पैसे लिहायचे. ओके, दशांश चिन्हाच्या अगोदर रुपये असतात आणि दशांश चिन्हाच्या नंतर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे पैसे लिहितो आपण. ओके, चला 1 रुपये 73 पैसे. अगदी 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 सोपं आहे मित्रांनो. चला समजलंय मित्रांनो. एक गोष्ट महत्वाची की कसं आहे या ठिकाणी जेवढे प्रॅक्टिस जास्त झाली तेवढं तुमचं त्या गोष्टी पक्क्या होत जातात. म्हणून आपण आणखी एक उदाहरण घेऊ आपण. चला 15 रुपये 50 पैसे, याच्यामधून आपल्याला 6 रुपये 23 पैसे कमी करायचे. मांडणी करून घेऊ, उभी मांडणी करायची वजाबाकीची. 15 रुपये 50 पैसे, 15 हे रुपयामध्ये, 50 पैसे हे 50 पैशामध्ये लिहिले. 6 रुपये 23 पैसे मधले मित्रांनो 6 हे रुपयामध्ये लिहिणार आणि 23 हे पैशामध्ये लिहिणार. चला वजाबाकी करूया आपण मित्रांनो. पैशामधून पैसे कमी करायचेत आणि रुपयामधून रुपये कमी करायचेत. चला 50 पैशामधून 23 पैसे कमी होतात, करूया मग मित्रांनो या ठिकाणी. तुम्हाला माहिती आहे 50 पैशामधून जर 23 पैसे कमी केले तर उत्तर येणार आहे मित्रांनो या ठिकाणी 27 पैसे. चला ठीक आहे, आता इथे रुपयामधून रुपये कमी करायचे, 15 रुपयामधून 6 रुपये तुम्हाला मित्रांनो कमी करायचे आहेत. 15 मधून जर 6 रुपये कमी केले आपण, 15 रुपयामधून 6 रुपये कमी केले, उत्तर येते मित्रांनो 9 रुपये. चला मित्रांनो 15 रुपये 50 पैशामधून आपण 6 रुपये 23 पैसे कमी केले तर मित्रांनो उत्तर आले या ठिकाणी 9 रुपये 27 पैसे. ओके, चला तर याचं मांडणी तुम्हाला दशांश पूर्णांकामध्ये अशा प्रकारे करावी लागेल, 9 रुपये 27 पैसे. ओके, समजलं मित्रांनो वजाबाकी कशी करायची, अगदी सोपी मित्रांनो. हा झाला मित्रांनो वजाबाकीचा पहिला प्रकार. आता बघूया आपण वजाबाकीचा दुसरा प्रकार, Subtraction of rupees and Paise.
आता प्रकार दुसरा बघू मित्रांनो, प्रकार 2. प्रकार 2 बघायचा आपल्याला. चल खूप खूप सोपं मित्रांनो, हा पण प्रकार काहीच अवघड नाहीये. चला 50 रुपये आणि 0 पैशामधून तुम्हाला 15 रुपये 75 पैसे वजा करायचे आहेत मित्रांनो. मांडणी करून घेऊया. रुपये रुपयेमध्ये लिहायचे, पैसे पैसेमध्ये लिहायचे, पहिले यायचे मित्रांनो. बघा चला ठीक आहे, इथे पहिले ज्या संख्येमधून ज्या रकमेमधून तुम्हाला वजा करायची ती रक्कम अगोदर लिहायची. 50 रुपये आणि 0 पैसे. बघा 50 रुपये आणि 0 पैसे मी लिहून घेतले. आता मित्रांनो पुढची रक्कम 15 रुपये 75 पैसे त्याच्या खाली लगेच लिहून घ्यायचे. 15 हे रुपयामध्ये आणि 75 हे पैशामध्ये लिहिले मित्रांनो. चला वजाबाकी करूया. आता मित्रांनो इथे वजाबाकी करत असताना तुम्हाला अडचण आलेली आहे, तुम्हाला कन्फ्युजन झालं मित्रांनो की अरे सर म्हटले होते की पैशामधून पैसे कमी करायचे, पण इथे तर 0 पैसे आहेत. आता 0 पैशामधून 75 पैसे कमी करायचे तर कसे करायचे? ओके, आता मित्रांनो जसं आपण मागची बेरीज बघितली, ओके, बेरीज आपण बघितली की नाही मित्रांनो, हातचा देण्याची, ते उसने घ्यायचे आपल्याला. आता हे बेरीज आहे मित्रांनो, उसने घेऊन वजाबाकी करणे. ही जी वजाबाकी आहे मित्रांनो, उसने घेऊन वजाबाकी करायची. आता इथे पैसे नाहीतच आपल्याकडे किंवा कमी पैसे आहेत वजा करण्यासाठी, म्हणजे 75 पैसे आपल्याला कमी करायचे पण तेवढे नाहीत इथं. मग आपण काय करू मित्रांनो, रुपयाकडून घेऊ मित्रांनो. चला रुपयाकडून उसने घेऊया. चला इकडे जे तुम्हाला 50 रुपये दिसत आहेत ना मित्रांनो, त्या 50 रुपयामधून 1 रुपया आपण घेऊ मित्रांनो. मग 50 रुपयामधला 1 रुपया घेतला तर मित्रांनो इथे 49 रुपयेच राहतील. मग हा 1 रुपया जर इकडे ठेवायचा म्हटला मित्रांनो तर इथे काय हा जो कॉलम आहे ना मित्रांनो, हा कॉलम रुपयाचा आहे, पैशाचा आहे. ओके, मग रुपये जर तुम्हाला पैशामध्ये ठेवायचे असतील, रुपये जर तुम्हाला पैशामध्ये ठेवायचे असतील तर मित्रांनो तुम्हाला त्याचं रूपांतर करावं लागेल. आपण 1 रुपया घेतलाय ना, मग 1 रुपया म्हणजे किती मित्रांनो सांगा मला, 1 रुपया म्हणजे किती पैसे? 1 रुपया म्हणजे 100 पैसे, आपण अगदी सुरुवातीलाच बघितलंय. मग मित्रांनो इथे 1 रुपया जो आपण घेतलाय ना त्याचं रूपांतर आपल्याला करायचंय पैशामध्ये. चला इथले अगोदरचे 0 पैसे आणि मित्रांनो एकूण घेतलेला 1 रुपया म्हणजेच 100 पैसे, ते एकूण होतात मित्रांनो या ठिकाणी 100 पैसे. ओके, आता मित्रांनो आपल्याकडे इथे 100 पैसे आहेत, 100 पैशामधून आता 75 पैसे आपण कमी करू शकतो. चला कमी करूया मग. 100 पैशामधून जर 75 पैसे कमी केले तर मित्रांनो उरतात 25 पैसे. ठीक आहे, आणि इकडे 49 रुपये आहेत, 49 रुपयामधून मित्रांनो 15 रुपये कमी करायचे तुम्हाला. ही वजाबाकी तुम्हाला येते मित्रांनो, 49 मधून 15 कमी करणं म्हणजे तुमच्यासाठी काही एकदम अवघड अशी गोष्ट नाहीये मित्रांनो. उत्तर आलंय 34 रुपये 25 पैसे. उत्तर आलंय मित्रांनो 34 रुपये 25 पैसे. आणि हे तुम्ही अपूर्णांकामध्ये अशा प्रकारे लिहू शकता, 14.25, 34.25. ओके, सॉरी 34.25.
चला मित्रांनो, समजलंय. अजून एक अशाच प्रकारची वजाबाकी आपण करूया. चला, 5 रुपये 10 पैसे आहेत माझ्याकडे. माझ्याकडे किती रुपये आहेत मित्रांनो? 5 रुपये 10 पैसे आहेत. त्याच्यामधले मी 1 रुपये आणि 50 पैसे घेतलेले, खर्च झालेत माझे. किती रुपये उरणार आहेत त्याची आपल्याला वजाबाकी करायची आहे. 5 रुपये 10 पैशामधून 1 रुपये 50 पैसे कमी करायचे, तर वजाबाकी करायची आपल्याला. करूया मग वजाबाकी मित्रांनो. चला, तुम्हाला ही वजाबाकी येते का बघा, आणि येत असेल तर मित्रांनो ही वजाबाकी तुम्हाला करायची आहे. ज्यांना आवाजाचा प्रॉब्लेम येतो ना मित्रांनो, ज्यांना आवाज क्लिअर येत नाही त्यांनी काय करायचंय मित्रांनो, तुम्ही थोडंसं लेफ्ट व्हा, क्लासमधून लेफ्ट व्हायचंय, क्लास बंद करायचा आहे. तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल मित्रांनो, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. ओके, बघूया. तुम्ही उत्तर दिले कमेंटमध्ये, पण उत्तर बरोबर आलंय की नाही मला बघायचं आहे तुमचं. आता चला मित्रांनो, वजाबाकी करूया. 10 पैशामधून मला 50 पैसे कमी करायचे होतील का मित्रांनो? नाहीये, माझ्याकडे 10च पैसे आहेत आणि कमी करायचे 50 पैसे, तर नाहीयेत. मग आपण उसने घेऊया मित्रांनो. हे जे 5 रुपये आहेत ना इकडे, ह्या 5 रुपयामधला 1 रुपया आपण घेऊया. 5 रुपयामधला आपण काय करू मित्रांनो, 1 रुपया घेऊया. मग इकडे 5कडे मित्रांनो 4च रुपये राहणार आहेत आणि आपण जो 1 रुपया घेतलाय मित्रांनो, 1 रुपयाचे पैसे बनवून या पैशामध्ये आपल्याला ठेवायचे. ओके, तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे 1 रुपया म्हणजे किती, तर 100 पैसे. 1 रुपया म्हणजे किती मित्रांनो, 100 पैसे. आता मित्रांनो हे जे 100 पैसे आहेत ना, हे या 10 पैशामध्ये तुम्हाला मिळवायचे. मग हे अगोदरचे 10 पैसे आणि उसने घेतलेले 100 पैसे मित्रांनो झाले किती, 110 पैसे झाले तुमच्याकडे. किती झाले, 110 पैसे झाले तुमच्याकडे. आता 110 मधून तुम्हाला 50 पैसे कमी करायचे. 110 पैशामधून तुम्हाला काय करायचं मित्रांनो, 50 पैसे तुम्हाला कमी करायचे. करूया कमी, मग किती उरतील मित्रांनो, 110 पैशामधले जर 50 पैसे कमी केले मित्रांनो तर 60 पैसे शिल्लक राहतील. आता मित्रांनो इकडे 5 मधला 4 1 5 मधला 1 रुपया आपण इकडे दिला होता, त्याच्यामुळे इकडे 4 रुपये राहिलेत. या 4 मधून मित्रांनो 1 रुपया कमी करायचा आहे. तुम्हाला माहिती उत्तर येणार मित्रांनो 3 रुपये. ओके, चला तर या ठिकाणी 3 रुपये 60 पैसे एवढे उरणार आहेत मित्रांनो. ही वजाबाकी येणार आहे या ठिकाणी 3 रुपये 60 पैशाची.
चला मित्रांनो, जर तुम्ही कमेंटमध्ये 3 रुपये 60 पैसे, 3.60, 3.60 हे जर उत्तर जर तुम्ही दिलं असेल मित्रांनो, तर तुमचं उत्तर आहे ना अगदी अगदी बरोबर आहे. Good job. चला मित्रांनो, तुम्हाला समजलंय का आजच्या क्लासमध्ये आपण काय केलं मित्रांनो? दशांश या ठिकाणी रुपये आणि पैसे यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची, बेरजेचे दोन प्रकार आणि वजाबाकीचे देखील मित्रांनो अशाच प्रकारे दोन प्रकार आपण बघितलेत. दोन्ही प्रकार अत्यंत महत्वाचे आहेत मित्रांनो. हे तुम्हाला दोन्ही प्रकार समजले का मला सांगा, कमेंट करून सांगा. आणि हा जो Live Class आहे तुम्हाला कसा वाटला तो देखील कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईकचं बटन दाबा. तुमच्या इतर मित्रांना या क्लासची लिंक शेअर करा मित्रांनो. तुम्ही करत नाहीये कारण मला लक्षात येते की तुम्ही दररोज जेवढे क्लासला असता तेवढेच विद्यार्थी आहेत, इतर विद्यार्थी काही क्लासला जॉईन होत नाहीत. याचा अर्थ असा होतो की तुम्ही लिंक शेअर करत नाही तुमच्या मित्रांना. चला इथून पुढे तरी शेअर करा. आणि जाता जाता मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल या Vidya_ईक्लास_अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती, तर मित्रांनो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे Live Class तुम्हाला बघता येतील. ओके, चला तर थांबूया या ठिकाणी, भेटूया पुढच्या लाईव्ह क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.